नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना याबाबत आलेली सर्वात मोठी अपडेट आणि महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण पाहणार आहोत. तरीही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे आहे या यामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. योजनेचा उद्देश आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. योजनेचं स्वरूप काय असणार आहे बघूयात. तर योजनेचं स्वरूप म्हणजे सक्षम बँक खात्यात दरमहा रुपये दीड हजार इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्न आर्थिक लाभाचे योजनेच्या रुपये दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी असणार आहेत एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहेत आपण पाहूयात. तर ही महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घट घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर सदर योजनेचा लाभ मिळण्याकरता आपल्याला काय काय कागदपत्रे लागतील पाहूयात. कागदपत्रे: योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकारी यांना दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, अडीच लाखापेक्षा कमी असणे अनिवार्य, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र इत्यादी गोष्टी आपल्याला लागणार आहे. तर अर्ज करण्याची प्रक्रिया आपण पाहूयात. योजनेचे अर्ज मोबाईल मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया केलेली आहे. पात्र महिलेस योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यात येतील. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन: अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावरील फलकांवर लावण्यात येईल. तर अशी ही योजना असणार आहे. याबाबतची अधिक अपडेट आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. धन्यवाद.